आजची रेसिपी बघा आपली छान अशी डिंकाची वडी आहे. कोणाकोणाला डिंकाचे लाडू करायला कंटाळा येतात तर तुम्ही या प्रकाराची वडी करा, खूपच छान एकदम टेस्टी होते, पटकन होते, वेळ कमी लागतो. साहित्य आपल्या सगळं घरामध्येच असतं, तेच आहे, तेच वापरलेलं आहे. तर ही रेसिपी कंटिन्यू करण्या अगोदर तुम्ही जर माझ्या चॅनलवर फर्स्ट टाईम आला असेल तर प्लीज सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ पूर्ण बघा, म्हणजे तुम्हाला कळेल कसं केली आहे ती रेसिपी. तुमच्या मैत्रिणीबरोबर शेअर करा आणि रेसिपी खूप मस्त आहे म्हणून आत्ताच लाईक करा. खूपच छान आहे, किती सुंदर दिसते बघा वडी. आज आपण अशी वडी बघणार आहोत, शिकणार आहोत आणि चवीला भारी. रोज एक वडी खाल्ली तरी आपण आजारांपासून दूर राहू शकतो. आपले भरपूर प्रमाणामध्ये ह्याच्यामध्ये कॅल्शियम, व्हिटॅमिनची वडी आहे. तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा आणि चला आता आपण व्हिडिओ कंटिन्यू करूया. कढई बघा गरम करत ठेवली आहे, त्यामध्ये आपण 3 ते 4 चमचे तूप घेऊया. 3 चमचे घेतलेला आहे, लागलं तर पुन्हा आपण घेऊया. तर इथे बघा मी पाऊण वाटीभर डिंक घेतलेले आहेत. हे 80 ग्राम इतपत आहे डिंक. तर आपण हे थोडे थोडे करून तळून घेऊया. डिंक बघा किती मस्त छान असे फुलतात पटकन. तूप चांगलं गरम असेल ना तर ते पटकन होतात. डिंक बघा चांगला असा फुलला आहे. तर आता हे मी काढून घेते. कढईमध्ये बघा 1 चमचा अजून तूप घेतलेला आहे. आता ते थोडेसे आहेत डिंक, ते पण आपण ह्याच्यामध्ये फ्राय करून घेऊया. डिंक छान असा तळला गेलेला आहे, हे बघा. आता तो अगोदरचा आहे डिंक तळलेला, तो पण मी ह्याच्यामध्ये ॲड करते. आता ह्याच्यामध्येच आपण हे मी 2 चमचे खसखस घेतलेली आहे, ती पण चांगली ह्याच्यामध्येच भाजून घेऊया डिंकाबरोबर.
आणि हे काही ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत, मनुके, काजू असं किसून घेतलेला आहे, भोपळ्याच्या बिया घेतलेल्या आहेत आणि बदाम घेतलेले आहेत. आता ड्रायफ्रूट्स तुमच्या अंदाजे घ्या, तुम्हाला किती पाहिजे ते. ते पण आपण ह्याच्यामध्ये थोडंसं तुपामध्ये चांगलं परतून घेऊया डिंकाबरोबर. डिंकाची वडी खूप छान होते, मस्तच होते. आता ह्याच्यामध्येच आपण हे बघा एक वाटी सुकं खोबरं घेतलेलं आहे, ते पण ॲड करते आणि ते भाजून घेतलेलं आहे मी. 2 मिनटं चांगलं असं हे भाजून घेऊया एकत्र सर्व. यामध्ये मी खारीक पावडर ॲड करते, ही पण चांगली भाजून ते मिक्सरमध्ये फिरवून घेतलेली आहे. आणि खारीक पावडर मी अर्धी वाटीभर घेतलेली आहे, छोटी वाटी आहे म्हणून ती अर्धी वाटी घेतलेली आहे. सगळं बघा मस्त असं व्यवस्थित आपण भाजून घेऊया. चांगलं बघा भाजून झालेलं आहे. मी गॅस बंद करते आणि आता हे गरम असल्यामुळे आपण ह्याच्यामध्ये जे आपण पावभाजी वगैरे मॅश करतो ना, त्याच हे त्याच्याने हे थोडं आपण असं प्रेस करून घेऊया. म्हणजे काय होईल, डिंक चांगल्या क्रंची पण राहतील आणि थोडेसे असे बारीक होतील. मिक्सरला लावले तर काय होईल, त्याची पूर्ण पेस्ट होईल, म्हणून मी हे मिक्सरला नाही लावलेलं आहे. वडीला कसं मस्त छान असं क्रंचीपणा पाहिजे. बघा हे चांगलं मी असं चुरून घेतलेलं आहे. मिश्रण बघा छान असं जास्त बारीक पण नाही झालं, एकदम असं क्रंची, म्हणजे वडी खाताना एकदम दातामध्ये असा क्रंचीपणा येईल, म्हणून हे मिश्रण मिक्सरला लावायचं नाही, असंच चुरून घ्यायचं. तर आता हे मी काढून घेते. आता बघा मी पुन्हा गॅसवर कढई ठेवलेली आहे, तीच कढई घेतलेली आहे. त्यामध्ये आपण हे एक वाटी मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, ते असंच कोरडं चांगलं कलर येईपर्यंत भाजून घ्यायचं आहे आपल्याला मंद आचेवर.
ह्याच्याने वडीला खूप छान असं बाइंडिंग येतं. आणि डिंकाच्या वडीला किंवा लाडूमध्ये गव्हाचं पीठ नक्की ॲड करा, खूप चव एकदम दुप्पट होते आणि लाडू एकदम पौष्टिक होऊन जातात. लाडू किंवा डिंकाची वडी, आता आपण वडी बनवतोय तर ती वडी एकदम पौष्टिक होते. आणि आपल्याला गव्हाचं पीठ भाजताना अजिबात तुपाचं ॲड करायचं नाही आहे, तूप वापरायचं नाही आहे. कोणाकोणाला बघा लाडू करायचा कंटाळा येतो तर हा चांगला ऑप्शन आहे. एकदम झटपट डिंकाची वडी तयार होते. रोज एक वडी खा आणि आजारापासून दूर राहा. मस्त आहे एकदम हे. तर आता आपण हे कलर चेंज होईपर्यंत आपण भाजून घेऊया. पिठाचा कलर बघा किती मस्त आलेला आहे, हे बघा. तर आता मी गॅस बंद करते आणि हे पीठ काढून घेते. कलर बघा आणि मस्त असं त्याचा खमंग असं सुगंध सुटलेला आहे गव्हाच्या पिठाचा. गव्हाचं पीठ बघा भाजलेलं मी काढून घेतलेलं आहे. पुन्हा तीच कढई घेतलेली आहे आणि इथे बघा वाटीने मोजलं तर ह्या 2 वाट्या गूळ आहे आणि असं वजनी बघितलं तर हे 200 ग्राम गूळ आहे. तर गुळाचा आपल्याला पाक करायचा आहे, एक तारी पाक करायचा आहे. पहिला गूळ चांगला आपण वितळून घेऊया. त्यामध्ये मी 1 चमचाभर तूप टाकते, म्हणजे वडीला छान चकाकी पण येईल, गूळ वितळायला तुपाची मदत पण होईल, म्हणून मी ह्याच्यामध्ये 1 चमचा तूप टाकलेला आहे. पाणी नाही टाकायचं गूळ वितळताना. गूळ बघा पूर्णपणे वितळलेला आहे. तर अजून आपण 2-3 सेकंद पाक जरा शिजवून घेऊया. आपल्याला एक तरी पाक करायचा आहे आणि तो पटकन होतो गूळ वितळल्यानंतर. हे बघा चमच्याच्या साहाय्याने असं बघायचं, छान अशी त्याला तार येते.
हे बघा, तार किती सुंदर येते बघा, म्हणजे आपला पाक तयार झालेला आहे. मी गॅस बंद करते. हे गव्हाचं पीठ ॲड करूया आपण. हे आपण सगळं मिश्रण डिंकाचं हे आपण ह्याच्यामध्ये ॲड करूया. आणि जायफळ आणि वेलचीची पावडर आहे ती पण ह्याच्यामध्येच ॲड करते. आता हे छान आपण सर्व एकजीव करून घेऊया आणि चांगला आता ह्याचा एक घट्ट गोळा होईपर्यंत आपण परतायचं आहे. मिश्रण बघा छान असं वडीचं तयार झालेलं आहे. हे बघा, तर आता आपण ते एका ताटात थापून घेऊया. ज्या ताटामध्ये थापणार आहे आपण बघा त्याला असं तुपाने थोडं ग्रीस करून घेऊया. आणि पूर्ण मिश्रण ते आता ताटात घेऊया. वाटीला बघा खालून तूप लावून घेते आणि आपण वाटीने ते प्रेस करून घेऊया, म्हणजे वडी छान असे सेट होईल. वडी बघा छान अशी ताटामध्ये सेट करून घेतलेली आहे. त्याचे आपण काप पाडून घेऊया, म्हणजे जेव्हा ती वडी पूर्ण थंड होईल तेव्हा ती इझिली निघेल. छान असा क्रंचीपणा येतोय त्याला. कट करताना पण असा डिंकाचा याचा आवाज येतोय.
वडी बघा छान असे सेट करून त्याचे मी काप करून घेतलेले आहे. आता थोडी थंड झाली की आपण ते जे पीसेस कापून कट करून घेऊया, काढूया. थोडी फक्त थंड व्हायला पाहिजे कारण वडी भरपूर गरम आहे. थंड झाल्यावर आपण वडी तुम्हाला मी सर्व करून दाखवते. वड्या बघा किती मस्त झालेल्या आहेत, हे बघा. आणि तेवढंच खायला पण एकदम टेस्टी आहे. खूपच मस्त झालेली आहेत. हे बघा, मस्त भरगच्च वडी आहे. हे बघा, तुम्हाला कसं पाहिजे तुम्ही 2 प्लेटमध्ये पण थापू शकता. कसं पाहिजे, किती जाड वडी पाहिजे, त्याचा थिकनेस किती पाहिजे तुमच्यावर आहे, गोड किती पाहिजे. हे बघा, रेसिपी बघा खूप छान झालेली आहे, एकदम मस्त झालेली आहे आणि वडी एवढी सुंदर झालेली आहे. हे बघा, तेवढीच वडीची थिकनेसपणा बघा आणि जेवढा डिंकाचा क्रंचीपणा आणि तेवढा सॉफ्टनेसपणा आहे. हे बघा, वडी खूप छान झालेली आहे, तेवढी दिसायला सुंदर आहे, तेवढीच बहुगुणी आहे. भरपूर त्याच्यामध्ये गुण आहेत, विटॅमिन आहे, कॅल्शियम आहे, आयर्न आहे, लोह आहे, भरपूर आहे. आपण रोज एक वडी खाल्ली ना तर आपली रोगप्रतिकारशक्ती खूप वाढेल. म्हणून तुम्ही ही रेसिपी नक्की बघा आणि करून बघा. रेसिपी खूप छान आहे, मस्त आहे आणि एकदम पटकन होते रेसिपी, त्याला काही वेळ नाही लागत रेसिपीला. तर तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि आवडल्यावर सबस्क्राईब लाईक करा. Thank you.